उंब्रज तालुका कराड येथील रोटरी क्लबने 10व्या वर्षात पदार्पण केले असून उंब्रजमध्ये रोटरी क्लब स्थापनेचा 9वा वर्धापन दिन उंब्रज बसस्थानकात रविवारी 9 जून रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते स्थानिक ST बस गाड्यांना फलक देण्यात आले. तसेच बसस्थानकात केक कापण्यात आला. उंब्रज बसस्थानकावर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यासाठी रोटरी क्लब पुढाकार घेणार असल्याची माहिती यावेळी रोटरी क्लबच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष युवराज नागे, सचिव प्रमोद शहा तसेच सत्वशील पाटील, विनायक जाधव, विश्वनाथ केंजळे, किशोर कुंभार व अन्य पदाधिकारी, वाहतूक नियंत्रक चव्हाण उपस्थित होते. उंब्रज रोटरी क्लबला 9 वर्ष पूर्ण झाले असून या निमित्ताने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष युवराज नागे म्हणालेत,
उंब्रजला 9 वर्ष पूर्ण झाले आणि रोटरी क्लब ऑफ उंब्रजचे 10व्या वर्षात पदार्पण झाले. रोटरी 10 वर्ष झाले उंब्रजमध्ये अविरत सामाजिक सेवा करत आहे. रोटरी 7 फोकस एरियामध्ये काम करते. जगभरात रोटरीच्या 120 देशामध्ये शाखा आहेत. जवळपास 13 लाख सदस्य रोटरीमध्ये काम करतात. रोटरीची सामाजिक बांधिलकी आणि रोटरीची समाजाबद्दल असणारी जी आपुलकी जिव्हाळा आहे, त्यामुळे रोटरी जनमानसात पोचण्यासाठी आज रोटरी क्लब ऑफ उंब्रजचा अभिनव प्रोजेक्ट असा आहे की आपल्या उंब्रज परिसरातून ज्या बसस्थानकातून आपल्या ज्या बस गाड्या बस फेऱ्या करत असतात त्यांना आपण रोटरीतर्फे फलक देण्यात आलेला आहे उंब्रज बसस्थानकातून. आणि आज रोटरीच्या 10व्या वर्धापन दिनाच्या दिवशी आम्ही आपल्या सर्वांना शुभेच्छा देत आहे. एवढं करून मी थांबतो.